मालतीचा नवा डाव राणीवर पडणार भारी. इंद्राशी मैत्री केल्याने राणीवर येणार नवीन संकट. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की राणीवर पुन्हा एकदा एक नवीन संकट येऊ घालणार आहे. राणी मालती आणि उर्मिलासोबत शॉपिंगसाठी जाते आणि त्यानंतर ती ट्रायल करण्यासाठी चेंजिंग रूममध्ये जाते. तेव्हाच मालती आणि उर्मिला राणी विरुद्ध नवा कट रचतात. त्या दोघी म्हणतात की इंद्राशी मैत्री करतेस का, तर हीच मैत्री आता तुला भारी पडणार आहे. जेव्हा राणी ट्रायल रूममध्ये चेंज करण्यासाठी जाते तेव्हा मागे मागे उर्मिला सुद्धा जाते आणि राणी ज्या रूममध्ये असते तेव्हा उर्मिला त्या रूमला बाहेरून लॉक लावते. तेव्हा राणी आतच अडकते आणि इकडे बघायला मिळतं की संध्याकाळची वेळ होते, दुकान सुद्धा बंद होतं, शॉप बंद करून मालक सुद्धा निघून जातात. इकडे राणी मात्र अजून सुद्धा त्या रूममध्येच अडकलेली असते. राणी बाहेर सगळ्यांना आवाज देत असते. ती इंद्राला सुद्धा आवाज देते, इंद्रजीत सर कोणी आहे का, माझी कोणी मदत करते का? पण शॉपच्या सगळ्या लाईट्स बंद होतात आणि राणी पॅनिक होताना दिसते. कोणीतरी दुकानात येतं आणि फोनची टॉर्च लावून कोणीतरी दुकानात घुसताना दिसतंय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हा व्यक्ती नेमका कोण आहे आणि हे सगळं राणीवर आता भारी पडणार आहे की इंद्रजीत वेळ असेपर्यंत राणीला वाचवणार. हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.